खांडबाऱ्यात पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली शांतता कमिटीची बैठक संपन्न. खांडबारा नवापूर तालुक्यातील खांडबारा पोलीस दूरक्षेत्र येथे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे व खांडबाऱ्याचे सरपंच अविनाश गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत आगामी सण उत्सव काळात सर्वांनी शांतता राखावी, सोशल मीडियावर कोणीही आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित करू नये, तसेच अफवांवरही विश्वास ठेवू नये, शांतता राखून सर्वांनी एका एकोपा ठेवावा असे आवाहन केले. सण साजरा करताना प्रत्येकाने खबरदारी घ्यावी, मिरवणूक काढताना कुठल्याही प्रकारच्या आक्षेपार्ह घोषणा देऊ नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी आभार मानले. सूत्रसंचालन आर बी वाघ यांनी केले. बैठक संपन्न झाली असता उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी मिरवणूक मार्गाची पाहणी केली. मिरवणुकीच्या मार्गात कोणताही अडथळा येणार नाही यासाठी संमती हातगाडी रस्त्याच्या दोन्ही बाजूला बॅरिकेटिंग करण्यात यावी अशी सूचना दिल्या. यावेळी श्रीराम नवमी उत्सव समितीचे अध्यक्ष कैलास वाडिले, उपाध्यक्ष सागर पाडवी, सचिव अनिल शर्मा, शैलेश गावित, जगदीश चौधरी, सुनील भामरे, बंडू भावसार, योगेश चौधरी, गणेश पाडवी, खलील बेलदार, नयन जयस्वाल, नारायण शिंपी, शानवाज खाटीक, नासिर बागवान, शुभम चौधरी, वीरेंद्र ईसी, गोकुळ सिंधी, छोटू शिंपी, अनुपम ठाकूर, कल्पेश चौधरी, गोलू नाईक, विकी नाईक, बलराम कुंभार, प्रेम चौधरी, मनोज चौधरी, संकेत अहिरे, सोमवेल पोलीस कर्मचारी आदी उपस्थित होते. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaaz News, Khandbara.